आता काय काय समाजात चर्चा होतात किंवा प्रेसमध्ये मला माहिती नाही. त्यांची तब्येत बरी नाही आहे एवढंच मला राज रोहिणीताईंनी पण सांगितलं.
ताई, दुसरीकडं प्रवीण माने जे आहेत ते काल देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला गेले होते. गेल्या अनेक दिवसापासून ते तुमचा प्रचार करत होते. मागच्या दहा पंधरा दिवसापासून ते प्रचाराला गेलेले नाहीयेत. नेमकी त्यांची भूमिका काय, त्या संदर्भात तुमचं काय बोलणं झालं?
मला खरंच माहिती नाही. मला वाटतं हा प्रश्न मला विचारायच्या ऐवजी तुम्ही त्यांना विचारला तर जास्ती संयुक्तिक राहील.
एकनाथ खडसेंशी गेल्या काही दिवसापासून ऍक्टिव्ह नाही तसं वाटतंय का? कारण मागतो
नाही, खडसे साहेबांची तब्येत गेली अनेक दिवस बरी नाही. आज सकाळीच माझी रोहिणीताईंची भेट झाली पुण्यात. रोहिणी ताई आणि मी जवळपास एक तास आज सकाळी एकत्र होतो आणि खडसे साहेबांची तब्येत बरी नाही असं त्या बोलल्या. त्याच्यामुळे आणि बरेच दिवस त्यांची, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, हॉस्पिटल आणि एवढ्या केसेस वगैरे, एवढी बिचाऱ्यांची त्या कुटुंबाची गडबड झालेली आहे. त्याच्यामुळे त्यांची तब्येत <coughs> एवढा स्ट्रेस आणि टेन्शनमुळे ती कमी जास्त होतेच आहे. त्याच्यामुळे आम्हालाही सगळ्यांना त्यांची सातत्याने खडसे साहेबांची काळजी असते आणि त्याच्यामुळे आजच्या सकाळच्या बोलण्यामध्ये तर काही मला ताईंच्या बोलण्यातून असं आलं नाही, पण ताई त्यांच्या तब्येतीबद्दल सविस्तर आमची चर्चा झाली आणि पुढे ताईंचे दौरे याच्या नियोजनाची चर्चा झाली.
आता
काय भीतीपोटी Eknath Khadse भाजपमध्ये जायचा निर्णय घेतात असं अ, चर्चा आहे.
आता काय काय समाजात चर्चा होतात किंवा प्रेसमध्ये मला माहिती नाही, पण त्यांची तब्येत बरी नाही आहे एवढंच मला राज रोहिणीताईंनी पण सांगितलं.
काँग्रेसचा एक बडा नेता जो आहे तो
त्यांच्या पायाचा प्रॉब्लेम झाला होता थोडासा पायाचा, त्याच्याबद्दल मला सविस्तर आज रोहिणीताईंनी सांगितलं.
सातत्यानं सांगितलं जाते काँग्रेसचा एक बडा नेता आमच्याकडे येईल. खरंच असं काही परिस्थिती आहे का राज्यामध्ये की काँग्रेस फुटण्याचा पण
मला काँग्रेसचं मला माहिती नाही, पण ज्या काँग्रेसच्या विरोधात रान पेटवून काँग्रेस मुक्त भारत करणार म्हणले तर आम्हाला असं वाटलं मुक्त म्हणजे काँग्रेसची सत्ता कमी होणार. आम्हाला माहिती नव्हतं की काँग्रेसचे सगळे नेते ज्यांच्यावर आरोप झाले ते भारतीय जनता पक्षात जाणार आहे.
ताई, काल देवेंद्र फडणवीस आपल्या मतदारसंघात होते इंदापूरमध्ये, ते असे म्हणाले की माझी लढाई ही पवारांबरोबर नाही तर नरेंद्र मोदी आणि राहुल कुल हे राहुल गांधी अशी लढाई आहे.
खाली घ्या राव. राहुल गांधी यांची.
लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे, उसकी जो मर्जी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.